मराठा उद्योजक संस्थेतर्फे शिवजयंती उत्साहात साजरी. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था, नाशिक जिल्हा यांच्या वतीने गंगापूर रोड येथील राजर्षी शाहू महाराज पॉलिटेक्निकल कॉलेजमध्ये बुधवारी शिवजयंती उत्साहात साजरी झाली. मराठा विद्याप्रसारक पिंपळगाव कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे यांनी छत्रपती शिवरायांची उद्योग व अर्थनीती यावर मार्गदर्शन केले. हर्षदा शार्दूल यांनी पोवाडा सादर केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सीमा हिरे, परीक्षा मंडळ सहसचिव मोहन देसले, नाशिक महापालिका उपायुक्त अजित निकम, आदिवासी विकास विभागाचे लेखापाल कपिल पवार, सेवानिवृत्त माजी विभागीय उपायुक्त रमेश काळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या संयोजनासाठी जिल्हाध्यक्ष उमेश शिंदे, दीपक भदाणे, CA Ulhas Borse, advocate Madhav Mudhale आदींनी परिश्रम घेतले.
भूतभूषणं पडो कभी ज्योति खुद शंभू रचे, तो व्यसनानी च सर्वाणी भूपतित परिवर्जय. चाहे जितने दाग लगा लो, चाहे जितना जोर लगा लो, जलकर अग्नि भस्म हो जाए, भस्म को साफ कौन जलाए? प्रहार करे तो धरती कांपे, कड़कड़ता वो वज्र है शंभू, और भस्म का जो श्रृंगार करे वो महादेव का रुद्र है शंभू. भस्म का जो श्रृंगार करे वो महादेव का रुद्र है शंभू. आणि शेवटचे 40 दिवस जेव्हा औरंगजेबाने संभाजी महाराजांना कैद केलं, खरं तर समोरून आपल्याला कैद करता येणार नाहीये आणि म्हणून फितुरीने महाराजांना कैद करण्यात आलं. आणि ती फितुरी केली आपल्याच लोकांनी, महाराजांचा सख्खा साला गणोजी शिर्के. खरं तर असे लोक आजही आहेत आणि म्हणूनच कदाचित महाराजांचे एकेरी उल्लेख होत आहेत. तर खरं तर ती गोष्ट वेगळी, त्यावर मी बोलणार नाही, पण ते शेवटचे 40 दिवस अहो, आज आपण इथे भगवे फेटे घालून उभो आहे. इथं आमच्या महिलांनी चंद्रकोर कपाळावरती, आमच्या बंधूंच्या कपाळावरती टिळे, ते कोणामुळे? छत्रपती संभाजी महाराजांमुळे. आणि त्यांच्याबद्दलच्या अफवा जेव्हा पसरतात तेव्हा आम्ही फक्त गप्प राहावं? अहो, शेवटचे 40 दिवस कसे अत्याचार झाले माहितीये? नखं काढली गेली, अंगाचं कातडं सोललं गेलं, त्यावर मिठाचं पाणी तिखट चोळलं गेलं. कोणीतरी यायचं, कोणीतरी यायचं, माझ्या राजाचं मांस तोडायचं आणि कुत्र्या लांडग्यांना खायला द्यायचं. कोणीतरी यायचं, गरम तपत्या सळाया घ्यायचं आणि सरकन डोळ्यात जायचं. म्हणजे ज्या डोळ्यांनी हिंदवी स्वराज्य लहानाचं मोठं होताना पाहिलं, शिवरायांचं कर्तृत्व पाहिलं, ते डोळे काढले हो. ज्या हातांनी, ज्या मजबूत मनगटांनी स्वराज्यासाठी तलवार हाती धरली, ते हातच छाटून टाकले हो. जे पाय मजबूतपणे स्वराज्याच्या रक्षणासाठी उभे होते ते पाय छाटून टाकले. आपल्या गुडघ्याच्या वाट्या आहेत ना, वाट्या, त्या सुद्धा काढून टाकल्या होत्या. आणि त्यांच्याबद्दलचे जेव्हा अफवा पसरतात तेव्हा आम्ही ते शांतपणे सहन करतो. मग सांगा, जर तुम्ही शांतपणे सहन करत असाल तर म्हणावं का खरा मावळा? म्हणून यापुढे जेव्हा केव्हा छत्रपती संभाजी महाराजांवरती बोट उचलला जाईल तेव्हा छाती ठोकपणे सांगा, अरे आमचा जसा छत्रपती शिवबा राजा होता ना, तसंच छत्रपती संभाजी महाराज सुद्धा होते. उगाच नाही आपला समयनयन हा ग्रंथ गागा भट्टांना एका शूर, एका निर्मळ पवित्र चारित्र्याच्या पुरुषाला अर्पण करायचा होता आणि तो त्यांनी शंभूराजांना अर्पण केला. जर एवढे महान पंडित गागा भट्टांना ते कळू शकतं तर आज आम्ही त्यांच्या तर कुठेच लागत नाही. आणि कस काय की आपण त्यांच्यावर झालेल्या अफवा सहन कराव्यात. आणि नक्कीच छावा चित्रपट आताच रिलीज झालाय, सगळ्यांनाच ठाऊक असेल, तर त्यात फक्त मुघलांशी झालेला संघर्ष दाखवलाय, पण संभाजी महाराज एकाच वेळी इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज सगळ्यांशीच लढत होते. आणि खरं तर आणि हा इतिहास दाखवायला गेलं तर 8-9 तासाचा पिक्चर सुद्धा कमी पडेल की इतका मोठा संघर्षशाली आणि गौरवशाली इतिहास हा शंभूराजांचा आहे खरं तर. आणि हा फक्त आता ऐकायचा आणि पाहायचाच आहे का? मान्य आहे, इथं सगळे उद्योजक आहेत, परंतु छत्रपती शिवबांचा मावळा जेव्हा आम्ही स्वतःला म्हणून घेतो, जेव्हा आम्ही महाराजांच्या महाराष्ट्रातले आहोत असं म्हणून घेतो, त्यावेळी आपलं कर्तव्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं फक्त वाचनच करायचं नाही, ऐकायचंच नाही, पाहायचंच नाही, तर त्यांचे विचार सुद्धा आपण अंगीकारले पाहिजेत. दंडांच्या बेड्या तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म. शिवनेरी झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादोजींचा हात, डोक्यावर जिरेटोप, हाती भवानी तलवार, घातला स्वराज्याचा पाया त्यांनी छातीवर शोषून मार. होता तो सिंहाचा छावा, होता तो सिंहाचा छावा, खेळून गणित गावा, माजवून रणे दुधुंबे रणांगणात, खेचून आणला विजय त्यांनी आपल्या अंगणात. जिंकून घेतलं आकाश त्यांनी, जिंकून घेतलं आकाश त्यांनी, जिंकून घेतलं दुर्ग, विशाल सागरासही पायमान घातलं त्यांनी बांधून सिंधुदुर्ग, त्यांनी बांधून सिंधुदुर्ग. शिवस्तैषा मुद्रा राजराजवे. खरं तर इथं व्यावसायिक बाबींवरती सगळेच बोलले, माझा बोलण्याचा विषय जरासा वेगळा आहे. खरं तर जसं आधी छत्रपती शिवाजी महाराज या नावाची थोडक्यात ओळख करून देते. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अविद्या नाम धर्मस्य.